नमस्कार मंडळी. मुंबई इंडियंस नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, फायर है मैं, झुकेगा नहीं साला. जेव्हा जेव्हा मुंबई प्लेऑफ्समध्ये पोहोचते तेव्हा मुंबई डबल न खतरनाक होते. याचंच उदाहरण तुम्ही काल बघितलं. काल क्वालिफाय 2चा सामना गुजरातसोबत होता. गुजरातवर मुंबईने दणदणीत विजय मिळवलेला आहे. 20 रनांनी मुंबईने गुजरातवर विजय मिळवलेला आहे. फायर नहीं, वाईल्ड फायर आहे मैं, वाईल्ड फायर. मुंबईच्या प्रत्येक प्लेयरनी वाईल्ड एंट्री केली आणि गुजरातला वर पराभव करून विजय पताका फहरवली. खरं तर मुंबई जेव्हा जेव्हा क्वालिफाय करते, जेव्हा क्वालिफायरमध्ये पोहोचते तेव्हा मुंबई डबल न घातक होते. याचंच उदाहरण तुम्ही काल बघितलं. मुंबई 5-5 ट्रॉफ्या जिंकलेली टीम आहे आणि मुंबईला हलक्यात कोणी घेऊ शकत नाही. नक्कीच आता पंजाब आणि RCBसुद्धा त्यांचंसुद्धा मुंबई जिंकल्यामुळे थोडे परेशानीमध्येच असतील. काल रोहित साहेब, बुमराह, हार्दिक पांड्या सर्वांनीच, ट्रेंट बोल्ट सर्वांनीच एकदम अतिशय भारी खेळ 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 याला अतिशय भारी खेळून जीटीला धूळ चारली. जेव्हा 12-13 ओव्हरमध्ये जेव्हा असं वाटत होतं की आता मॅच मुंबईच्या हातात गेली, जेव्हा सगळेच मोठे मोठे प्लेयर मलिंगा, हसरंगा, सगळे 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 आपले कोच सर्व एकत्र आले आणि सगळे चिंतेत होते, कारण 12व्या ओव्हरमध्ये असं वाटत होतं की आता गेली, कारण की अवघ्या 10-11चं रन रेट आणि फक्त दोनच विकेटी गुजरातच्या गेलेल्या त्याच्यात. तर असं वाटत होतं की मॅच कुठेतरी गेली आपल्या हातातून, फसलेली होती मॅच. पण जेव्हा 14व्या ओव्हरमध्ये बुमराची एंट्री होती, बुमरा है तो मुमकिन है, विकेट पाहिजेत बुमरा घेऊन या. बुमरा आला, विकेट येणार नाही असं होऊ शकत नाही. 14वी ओव्हर आली, पहिला बॉल, दुसरा बॉल, तिसरा बॉल, वॉशिंग्टन सुंदर, वॉशिंग्टन सुंदरला मेळसुद्धा लागला नाही. दोन्ही पायामधून वॉशिंग्टन सुंदर जमिनीवर कोसळला आणि कोसळला तशी मॅचही जीटीची कोसळली. आणि त्या ओव्हरमध्ये बुमरानी चांगली बॉलिंग केली आणि जीटीचा जे मेन बल्लेबाज होता तो खूपच घातक ठरत होता, वॉशिंग्टन सुंदर. 48 रनांवर त्याला बाद केलं. त्यानंतर सर्वच बॉलरनी एक भारी खेळी खेळली आणि खरं तर जिथे मॅटर मोठं तिथं रोहित साहेब खडे उभे राहतात हे सुद्धा काल दाखवलं. कारण की काल मोठी मॅच होती. या मॅचमध्ये जिंकणं खूप खूप महत्त्वाचं, कारण ही मॅच हारले म्हणजे घरी. तेव्हा विराट साहेबांच्या बॅटिंगमधून 81 रनांची पारी आली, ती खूप महत्त्वाची टीमला. सुरुवातीला त्यांचा रन रेट जरी कमी असेल, 50 बॉलमध्ये त्यांनी 81 रन काढले, ते थोडाफार कमी असेल, परंतु त्यांची जे घातक बल्लेबाजी आहे, सिक्स, चौके आणि सुरुवातीला पॉवर प्लेमध्ये त्यांनी आणि जॉनी ब्रेस्टो, खास करून जॉनी ब्रेस्टोनी खूप भारी खेळी खेळली. 47-48 रनांची खेळी त्यांनी खेळली, टीमला विजयापर्यंत पोहोचवलं. थोडक्यात सांगायचं म्हणजे मुंबईशी प्लेऑफमध्ये कोणी त्यांचा हात धरू शकत नाही. जेव्हा मुंबई प्लेऑफमध्ये पोहोचते तेव्हा खूप घातक होते. असंच नाही, यावेळेस हार्दिक पांड्यांनी मुंबईची कप्तानी केली. मागच्या 5 वेळेस जेव्हा जेव्हा टीम ने कप उचलला तेव्हा हा रोहितच्या नेतृत्वाखाली MI खेळली. आणि ज्यांच्या विरुद्ध मॅच होती गुजरात टायटन, गुजरात टायटनला हार्दिक पांड्याने एक वेळ ट्रॉफी जिंकवलेली आहे, दुसऱ्या वेळेस फायनलमध्ये पोहोचवलं आणि तिसऱ्या वेळेस अंबानी साहेबांनी त्यांना आपल्याकडे घेऊन आले आणि आता हार्दिक पांड्या मुंबईचे नेतृत्व करतायत. आणि काल त्याच टीमसोबत विरुद्ध होतं तर तिलासुद्धा धूळ चारली. चला तर आता फायनलमध्ये पाहणं खूप भारी मजा येईल फायनल बघायला. आता आज नाही, उद्या 1 तारखेला पंजाबसोबत MIची मॅच असेल आणि 3 तारखेला फायनल RCB वाट बघत असेल. आता पंजाब येतो की मुंबई इंडियन्स येतो, चला कोणी पण येऊ द्या, मुंबई इंडियन्स आली, पंजाब आली, RCB. खरंच विराट कोहली साहेब मागच्या 18 वर्षापासून त्यांनी ट्रॉफीला हात लावलेला नाही, पण यावर्षी मला तरी वाटतंय की विराट साहेब ट्रॉफी जिंकतील, परंतु MI आल्यावर सांगता येत नाही, कारण MIची गोष्ट वेगळी आहे. चला तर मग बघूया आपण उद्या काय होतं. तर तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, उद्या नाही परवा दिवशी माऊलींचं प्रस्थान होत आहे 2 तारखेला शेगाववरून श्रींच्या मंदिरामधून सकाळी 7 वाजता. तेही लाईव्ह अपडेट मी देणार आहे. माझं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं अजून, सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही लगेच येसाल. आणि मी श्री संत गजानन महाराजांचं लाईव्ह दर्शन या चॅनलवर घडवणार आहे, तरी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल दाबा. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.